नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर कॉलेज लॉगिनमधून जी विद्यार्थी आपल्या Allotted झालेले आहेत, स्ट्रीम वाईज त्यांची यादी मोबाईल नंबरसहित आपल्याला डाउनलोड करता येण्यासाठी आपण कॉलेज लॉगिन मधून जायचं आहे. तर आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, आमच्याकडे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स तिन्ही प्रकारचे आहेत. तर आपल्याला या डाव्या बाजूच्या मेनूवरती जायचं आहे आणि कॅप ॲडमिशन लिस्टवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस regular round 1 stream select करा. इथं रेग्युलर राऊंड, त्यानंतर स्ट्रीम येईल. स्ट्रीममध्ये मी सायन्स असं सिलेक्ट करतो. त्यानंतर त्याच्या खाली आपल्याला सायन्स केल्यानंतर खरं तर दोन स्ट्रीम कोड येतात, एक SGE आणि SNE. तर SGE म्हणजे सायन्स ग्रँटेबल इंग्लिश मीडियम असा त्याचा अर्थ आहे. आणि त्याला जर स्टेटस आपण ऑल केलं आणि सर्च केलं तर सर्च केल्यानंतर आपल्याला ही संपूर्ण लिस्ट दिसणार आहे. त्या लिस्टचं डाउनलोड आपल्याला करता येते आणि डाउनलोड करण्यासाठी वर ऑप्शन आहे डाउनलोड एक्सेल. तर ह्या पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांचे फोन नंबर सहित यादी आपल्याला फॉर्म नंबर, त्याचं मेरिटचे मार्क्स, त्याचा merit number, serial number, student name असं सगळं आपल्याला एक्सेल फॉर्ममध्ये ईमेल ID आणि त्याचा मोबाईल नंबर हे सगळं मिळणार आहे. तर तुम्ही डाउनलोड एक्सेलवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये 266 विद्यार्थी आमच्याकडे आलेले आहेत, त्या सगळ्यांची लिस्ट मोबाईल नंबरसहित मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही जर इथं पाहिलं तर SNE म्हणजे science non grant English medium, ते पण सर्च केलं तर आपल्याला असं दिसतंय की 125 विद्यार्थ्यांची यादी इथं आलेली आहे. त्या विद्यार्थ्यांना फोन नंबर करून आपल्याला महाविद्यालयामध्ये बोलावता येईल, डाउनलोड एक्सेल आपल्या इथं करता येईल. त्यानंतर मी जर आर्ट्सचं पाहिलं तर स्ट्रीम कोड इथं येतोय AGM arts grantable Marathi medium. Search म्हटलं की माझ्यापुढे 147 विद्यार्थ्यांची यादी इथं आलेली दिसते. तर या विद्यार्थ्यांच्या फोन नंबरसहित यादी आलेली आहे, असं आपल्याला डाउनलोड करता येईल. त्यानंतर स्ट्रीम आपल्याला बदलत राहायचं आहे. कॉमर्स, आपल्याकडे जेवढ्या स्ट्रीम आहेत त्या सगळ्या स्ट्रीमची यादी आपल्याला येणार आहे. आमच्याकडे कॉमर्स इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम आहे. तर मराठी मीडियमसाठी जर क्लिक केलं तर आपल्याला दिसेल, सर्च म्हटलं की आपल्याला 68 विद्यार्थ्यांची यादी इथं पाहायला मिळते. त्यानंतर मी जर नॉन ग्रँट इंग्लिश मीडियम आहे आमच्याकडे ते घेतलं तर 55 विद्यार्थ्यांची यादी आलेली आहे. खरं तर कॅपॅसिटीपेक्षा कमी विद्यार्थी राऊंड फर्स्टसाठी आलेले आहेत. त्याची चिंता न करता जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना फोन नंबर दिलेला आहे, त्या फोनवरती फोन करून त्यांना कॉलेजमध्ये बोलवून घेऊन ॲडमिशन करण्याची प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना जो प्रोसीड फॉर ॲडमिशन हा टॅब आलाय का नाही ते आपण पाहणार आहोत आणि त्याचा नंतर व्हिडिओ करणार आहोत. धन्यवाद.